माझे नाव रमेश आहे. मी एका कंपनीमध्ये जॉब करतो. आधी मी लहान मुलाचे क्लास घेत होतो, पण मुले जास्त नव्हती आणि माझा खर्च निघत नव्हता, त्यामुळे मला ते बंद करावे लागले. त्यानंतर मी जॉब पाहिले आणि जॉब करू लागलो. मी भाड्याने घर घेऊन राहत होतो. मी इथे माझ्या कामासाठी एकटाच राहतो. माझे कुटुंब गावी राहते होते. येथे राहून मला जवळपास 4 वर्ष झाले होते. खूप जण मला येथे ओळखत होते, पण माझा संबंध जास्त कोणाशी नव्हता. फक्त कामापुरता बोलणे एवढेच होते. माझ्या घरच्या एक घरासमोर एक भाऊ राहत होता. तो अनेकदा सकाळी भेटायचा. त्याचे काम टूरवरचे होते. एके दिवशी मी घरातून बाहेर पडलो तर तो मला म्हणाला, रमेश, तुमच्याकडे रोज 1 तास वेळ असेल तर माझ्या मुलाला शिकव. मी म्हणालो, मी तुम्हाला विचार करून सांगतो. तो ठीक आहे म्हणाला. तसा मी संध्याकाळी मोकळाच होतो. असाच कामात एक आठवडा निघून गेला. त्यानंतर मला तो भेटला तर मी म्हणालो, ठीक आहे, मी तुमच्या मुलाला शिकवायला तयार आहे. तर तो हसला आणि माझे आभार मानले. तो म्हणाला, मग केव्हापासून सुरुवात करत आहे? मी म्हणालो, उद्यापासून. मी त्या दिवशी संध्याकाळी 7 वाजता मी त्यांच्या घरी पोहोचलो. त्याने मला हॉलमध्ये बसवले आणि आपल्या मुलाला हाक मारली आणि आपल्या मुलाला म्हणाला, यश बघ कोण आले आहे. त्यानंतर तो आणि त्याची आई हे दोघेही बाहेर आले. त्याची आई पाहायला छान होती. मी त्याला त्याचे नाव विचारले तेव्हा त्याने मला त्याचे नाव यश सांगितले आणि त्याच्या शाळेबद्दल सांगितले. आम्ही थोडा वेळ एकत्र बसलो, सामान्य गोष्टींबद्दल बोललो. त्यानंतर मी माझ्या घरी परतलो. दुसऱ्या दिवशी सकाळी ऑफिसला गेलो आणि 7 वाजता मी यशच्या घराची बेल वाजवली. आता तर त्याच्या मम्मीने म्हणजे पल्लवीने दरवाजा उघडला आणि मला आत बोलावले. मी बसलो. नंतर मला पाणी दिले आणि चहा बनवते म्हणाली. तर मी ठीक आहे म्हणालो. मला पल्लवीशिवाय घरी कोणी दिसले नाही, म्हणून मी विचारले, यश कुठे आहे? तर ती म्हणाली, तो त्याच्या खोलीत झोपला आहे. त्यावर मी विचारले की तुम्ही त्याला का नाही उठवले? तर म्हणाली, मला वाटले कदाचित तुम्ही आज येणार की नाही. नंतर तिने यशला उठवले आणि मी त्याला शिकवायला सुरुवात केली. जवळपास 1 तास शिकवले आणि येताना मी म्हणालो, मी चाललो आहे. ती म्हणाली, उद्या येणार आहे ना? मी हसलो आणि म्हणालो, हो ना, आता मला रोजच यावं लागेल. दुसऱ्या दिवशी मी आलो तर यश बसून होता. मी विचारले, अरे आज झोपला नाही? तर पल्लवी म्हणाली, तुम्ही येणार आहे तर त्याला तर झोपवले नाही. नंतर मी विचारले, यशचे पप्पा दिसत नाही? तर म्हणाली, ते रात्री येतात.
आणि टूरचे काम असल्यामुळे जास्त बाहेरच असतात. नंतर तिने रोजच्या प्रमाणे मला चहा दिला आणि मी त्याला शिकवू लागलो. असेच 10-15 दिवस निघून गेले आणि पल्लवी पण थोडी माझ्यासोबत मोकळ्याप्रमाणे बोलत होती. एकदा मी त्याच्या घरी गेलो तर यश झोपला होता. मग मी विचारले, उठवा त्याला. तर ती म्हणाली, त्याला सर्दी असल्यामुळे त्याला बरं नाही वाटत आहे. मी म्हणालो, ठीक आहे, झोपू द्या त्याला. नंतर आम्ही बोलू लागलो. मी तिला विचारले, यशचे पप्पा नसतात तर तुम्हाला कसं काय गमते, बोर नाही होत का तुम्हाला? तर ती थोडी उदास झाली आणि म्हणाली, यश राहते तेव्हापर्यंत ठीक वाटते, पण हा शाळेत गेला की मला फार बोर होते आणि याच्या पप्पांना तर फक्त पैसे कमवायचे आहे, पण त्यांच्या लक्ष घरी फार कमी असते. ते अर्धवटच बोलली, पण मला तिच्या नाराज होऊन समजून आले होते की ती आपल्या मनात फार गोष्टी लपून बसली आहे. मी म्हणालो, जाऊ द्या, यश असतोच आणि शाळेला त्यानंतर मी पण येतोच, तर तुम्हाला बोर नाही होणार. ती माझ्याकडे पाहून हसली आणि म्हणाली, ठीक आहे. असेच काही दिवस निघून गेले, पण आता मी आणि पल्लवी थोडे जास्त बोलत होतो आणि इतर गोष्टी पण करत होतो. आता मला ती छान वाटू लागली होती. मी यशला शिकवायचो आणि आम्ही गप्पा गोष्टी पण करायचो. तिला पण माझ्यासोबत बोलायला चांगलं वाटत होते. आता आमचे मन जुळू लागले होते. आता मला तिच्या मनातला जाणून घ्यायचे होते, म्हणून मी प्रयत्न करत होतो. एकदा ती मला म्हणाली, चहा बनवू की सरबत? मी म्हणालो, काहीच नाही. तर ती म्हणाली, का काहीच नाही म्हणत आहे? मी म्हणालो, आज तुम्ही फार गोड दिसत आहे, तर चहा मला गोड लागणार नाही. तर तिने फार नाजूक स्माईल दिली आणि म्हणाली, तरी आपण चहा घेऊ. आता मी समजून गेलो होतो तिच्या मनात पण माझ्याबद्दल काहीतरी आहे. मी किचनमध्ये गेलो आणि तिच्या सोबत बोलू लागलो आणि ती म्हणाली, आज तर तुम्हाला मी खूप गोड दिसत आहे. मी म्हणालो, मला तर तुम्ही रोजच दिसता, पण तुम्हाला मी दिसतो का माहीत नाही. तर ती म्हणाली, हो, मला पण तुम्ही गोड दिसता. नंतर तिथे चहा बनवला आणि माझ्या सोबत बोलू लागली. मी पण जवळ बसलो आणि आम्ही बोलत होतो. थोडा वेळ नंतर मी यशला शिकायला सुरुवात केली आणि नंतर घरी जात असताना ती फार स्मित हास्य करून म्हणाली, ठीक आहे. मी पण म्हणालो, आता तर यावेच लागेल. आता आमच्या फार चांगल्या प्रकारे मन जुळले होते आणि आम्ही रोज मनमोकळेपणाने एकमेकांसोबत बोलत होतो. असाच एक दिवस मी तिच्याकडे गेलो तर यश झोपून होता. मी म्हणालो, उठवा त्याला. तर ती म्हणाली, आज फार खेळून दमला तो, म्हणून झोपला. मी ठीक आहे म्हणालो. मी तिच्या जवळ आणि बघू लागलो आणि तिला म्हणालो की ती काय आपल्या मनात तुम्ही लपवून ठेवले आहे.
तर ती म्हणाली, काय करणार? मी म्हणालो, आता मी आहे ना. आम्ही एकमेकात बोलण्यात रमून गेलो. माझ्या तर शरीरात आता थरथर काप सुटला होता आणि काय करू आणि काय नाही असे झाले होते. ती फार आनंदात दिसत होती आणि मला तर आनंद होतच होता. आम्ही या प्रसंगात फार दूरवर गेलो होतो आणि ती पण प्रतिसाद देत होती. असेच आमचे सुरू होते आणि खोलीतून यशचा आवाज आला. नंतर मी त्याला शिकवायला सुरुवात केली आणि ती आपली कामे करू लागली. मी पण माझे शिकवण झाल्यावर जाताना तिला म्हणालो, मी चाललो आहे. तर ती हसली आणि म्हणाली, ठीक आहे, या उद्या.